शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 8/1/2024ला आपण सदाबहार आंबा, ATM आंबा म्हणतात याला, ह्याची माहिती घेणार आहे. आता हा ATM आंबा शोध कोणी लावला तर हे राजस्थानमधील कोटा येथील श्रीकृष्ण सुमन या शेतकऱ्यांनी ही जात विकसित केलेली आहे. तर आता ह्या जातीचं माहिती जर म्हणलं तर ही जात 2021मध्ये आलेली आहे. आता आमच्या मराठी भाषेमध्ये याला सदाबहार आंबा म्हणतात किंवा ATM mango इंग्लिशमध्ये म्हणतात. ATM mango म्हणजे वर्षभर उत्पादन देणारी जात. आता हे जे रोप आहे हे साधारण 1 वर्षाचं रोप आहे. आता आपण रिबॅगिंग करून त्याला 2 वर्षामध्ये वाढवत आहोत. तर ह्याला वर्षभर असे आंबे येत असतात. आता हा आंबा जर म्हटलं तर वाढताना जी उंची डॉर्फमध्ये वाढत असते आणि हा आंबा जर म्हटलं तर वर्षभर याला आंबे येत असतात. सदाबहार आंबा म्हटलं तर आता हिची लागवड आपण 10 बाय 10वरती केली तर 1 एकरामध्ये 450 रोपं लागतात आणि आपल्याला वर्षभर आंबा हा विक्रीसाठी येत असतो. आता याला ताण इतर आंब्यासारखी ताण द्यायची गरज नाही. आंबा जर म्हटलं तर लावल्यापासून आपल्याला जमिनीमध्ये वाढ चालू झाली की त्यानंतर त्याला वर्षभर आंबा हा येत असतो. सदाबहार आंबा जर म्हटलं तर आता आपण 1 वर्षाची जी कलम 5 किलोच्या बॅगमध्ये टाकलेली आहे आणि हिची किंमत 200 रुपये असते. बघू शकतो आपण आता या झाडांना असा फ्लॉवरिंग म्हणजे मोहर आलेला आहे. हा वर्षभर मोहर येत असतो आणि याला आंबे येत असतात. जे आपल्याला सदाबहार आंबा आहे ही जी खासियत म्हटलं तर हा आंबा आपण कच्च्यामध्ये लोणच्यासाठी वापरू शकतो. त्याचबरोबर हा पिकल्यानंतर लंगडा आंब्याच्या चवीसारखा, जे आंब्यामध्ये लंगडा जात असते तिची जी आंब्याची जात आहे त्यापेक्षा गोड हा आंबा असतो. आणि ही जात विकसित व्हायला 15 वर्षे गेलेली आहेत. आता ही जी रोपं आपल्याकडे मिळत असतात, बुकिंगनंतर रोपं आपण घरपोच देत असतो शेतकरी बंधूंना. त्याचबरोबर त्याचं मार्गदर्शन. आता शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला ह्या सदाबहार आंब्याला अनुदान पण घेता येतं. आता ही जात ज्यावेळी मार्केटमध्ये 2021 नंतर आलेली आहे. आता आपण ही जी लागवड महाराष्ट्रात तसेच महाराष्ट्राच्या बाहेर पण झालेली आहे. आता आपण जी रोपं दिलेली आहेत ही चेन्नई, तामिळनाडू ह्या भागात पण याच्या लागवडी झालेल्या आहेत. जी लोकं आता दर्शनासाठी बालाजीला जात असतात तिथं जो आंबा कच्चा जो दिला जातो कैरी आंबा, हा सदाबहार आंबा असतो. म्हणजे ऑड सीझनमध्ये शेतकरी बंधूंना जो आंबा मिळत असतो हा सदाबहार आंबा, ATM आंबा ही जात आहे. आता ही आंबा पिकल्यानंतर खाण्यासाठी पण चवीला गोड, आंब्याचा आकार जर म्हटला तर गोल येतो दुसरी गोष्ट, आंबा जर म्हटलं तर ह्याच्यामध्ये दोन जातीचे असे आहेत की एक लांबट आणि दुसरी गोल. तर आपल्याकडे दोन्ही जातीची रोपं मिळतात. ATM mango हा असतानाच बुटकी जात आहे, थोडक्यात खुजी जात असते आणि याचा फायदा शेतकरी बंधूंना वर्षभर उत्पादन मिळत असतं. आता हा कैरीवरती विकला तर आपल्याकडून साधारण 180 ते 200 रुपये किलोनं पण सीझनमध्ये जात असतो. आता इतर आंब्याच्या तुलनेत जर म्हटलं तर इतर आंब्यांना वर्षातून एकदाच आपल्याला आंब्याचं उत्पादन मिळत असतं, पण ह्या आंब्यामध्ये आपल्याला वर्षभर उत्पादन मिळत असतं. आता वर्षभर जर म्हटलं तर आपल्याला आपण लोणच्यासाठी कैरी आंबा म्हणून जरी विकला तरी चालू शकतं. त्याचबरोबर ह्या झाडाला पाड पण येत असतो, त्यामुळे ऑड सीझनमध्ये आपण ह्याचा आंबा हा पिकवून पण मार्केटला विकू शकतो. आता ही जी रोपं आहेत, ही रोपं रिबॅगिंग केल्यामुळे 2 वर्षाच्या बॅगमध्ये गेलेली आहेत. साधारण तिची बॅग असते 5 किलोची आणि किंमत जी मी तुम्हाला आता जस्ट बोललो 200 रुपये, ही इथली जागेवरली किंमत असते. आता शेतकरी बंधूंना आंब्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनसाठी पण ही आपण जात सजेस्ट करतो. त्याचबरोबर ज्या सिटीमध्ये राहणारे लोक आहेत तिने कुंडीमध्ये पण ही रोपं लावली तरी वाढू शकतात आणि असतानाच बुटकी जात आहे, त्यामुळे आपल्याला जास्त उंच वाढणार नाही झाड आणि त्याचबरोबर कमी उंचीमध्येच आपल्याला त्याचं अगदी आंबे वर्षभर मिळतील. असा हा ATM mango sadabahar आंबा हे जे वैशिष्ट्य आहे आणि बुटकी जात आहे. इतर आंब्यासारखी डोलदार आंबा होणार नाही, म्हणजे झाड होणार नाही, त्यामुळे आपल्याला ही कुंडीमध्ये पण लावता येईल आणि असे आपल्याला ऑड सीझनमध्ये पण आंबे मिळणारी ही जात विकसित झालेली आहे, सदाबहार आंबा. आता लागवड अंतर ज्यावेळी आपण 10 बाय 10वरती करणार आहे त्यावेळी एकरामध्ये आपली 450 रोपं लागणार आहेत आणि त्याचं उत्पादन जर म्हटलं तर किलोवरती हा कच्चा आंबा पण विकू शकतो आपण आणि ऑड सीझनमध्ये आंबा पिकवून जरी विकला तरी आपल्याला याचा दर चांगला मिळणार. साधारण ज्यावेळी आपण ह्या झाडाला आता बघू शकतो व्हिडिओमध्ये, ह्या झाडाला आपण आता बॅगमध्ये असताना पण सरासरी 2 ते 5 आंबे, कारण रोपाची उंची लहान असल्यामुळे त्याला बॅलन्स जे म्हणतो आपण वजन, हे पेलण्यासाठी आपण आता आंबे भरपूर लागलेले असतात, पण आपण त्याचे आंब्याचे जे हे आहे ते कमी प्रमाणात धरतो आहे, कारण झाड हे लहान असल्यामुळे झाडाची वाढ ही थांबली जाणार. त्यासाठी फळाची संख्या कमी करून आपण ह्याच्यावरती झाडाला 2 ते 5 आंबे जास्तीत जास्त धरू शकतो. आता ही टेक्निक कसं आहे, हेच जर रोप जमिनीमध्ये लागलं तर हिची वाढ फास्ट मिळणार आणि आपल्याला आंब्याची संख्या वाढवता येते. तर शेतकरी बंधूंना केशर आंबा लागवड जी महाराष्ट्रात मी बऱ्याच ठिकाणी दिलेली आहे, त्यामध्ये क्रॉस पॉलिनेशनसाठी आपण हा बारमाही आंबा देत असतो. उत्पादन जर म्हटलं तर आता हे जे 2 वर्षानंतर जे रोप आपल्याला उत्पादन देणार आहे ते सुरुवातीला आपल्याला 10 ते 12 किलो आणि नंतर सरासरी म्हटलं आता आंबा हा कच्चा किलोवरती जात असतो, त्यानंतर पिकल्यानंतर हा आंबा डझनावरती मार्केटला येत असतो. जर आपण ह्याचा दोन्हीसाठी वापर करणार आहे डझन जर म्हटलं आणि ऑड सीझनमध्ये आंबा जर म्हटलं तर त्याला बाजारात चांगली किंमत मिळत असते. तर शेतकरी बंधू, ही आपण क्रॉस पॉलिनेशन तसेच जसा केशर आंबा लावतो त्या पद्धतीने हिची लागवड करू शकतो. त्यासाठी आपल्याला ह्या चॅनल आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे आपल्याला नवनवीन व्हिडिओ येत असतात. आज जे आपण ATM mango, बरेच शेतकरी बोलतात की तो ATM mango आहे का, तर शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आपल्याकडे ATM मँगोमध्ये सदाबहार आंब्यामध्ये दोन व्हरायटी आहेत. एक असणार आहे गोल आणि दुसरी असणार आहे लांबट. आणि हा दोन्ही जातीचा आंबा आहे. हा कच्च्यावरती पण आपल्याला खाण्यासाठी गोड आणि पिकल्यानंतर पण त्याची लंगडा आंब्यासारखी क्वालिटी म्हणजे गोड मिळत असतो. दुसरी गोष्ट, हा कैरीवरती लोणच्यासाठी पण आपण वापरू शकतो. या आंब्याचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर आपण लोणच्यासाठी पण हा आंबा वापरू शकतो. आणि आपल्याला बुटकी जात असल्यामुळे वर्षभर आपल्याला उत्पादन, आता ह्याच आंब्याचं आम्ही जे उत्पादन घेतलेलं आहे हे बघू शकतो. आता ह्या आंब्याची वात आता ही व्हिडिओमध्ये दिसते आपल्याला वात, अशा प्रकारच्या वाती म्हणजे हा गेल्या वर्षी आपण या झाडाला आपण आंबा धरलेला आहे. तर अशा प्रकारे ही जी वात असते ही आंब्याची, ज्यावेळी आंबा आम्ही कट केल्यानंतर जी राहते ती वात असते. तर त्यानंतर आपण ही कुंडीमध्ये पण म्हणजे अगदी शहरात राहणाऱ्या लोकांसाठी हे कुंडीत पण लावता येतं रोप आणि बुकिंगनंतर आपल्याला हे घरपोच मिळतं. आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता आपल्याकडे त्याचबरोबर जापनीज आंबा जो म्हणतो आपण मियाझाकी आंबा, तो पण आपल्याकडे मिळतो. तोच आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये पण दिसतो जापनीज आंबा. त्यानंतर उत्तर प्रदेशमधील चौसा आंबा हा समोर आहे, 3 वर्षाचं रोप आहे. साधारण आता ह्या रोपांची किंमत 1-1 हजार रुपये असते. त्यानंतर आपल्याकडे B7 म्हणून आंबा येत असतो. B7 हा आंबा साधारण 1 किलोपर्यंत जातो. त्यानंतर येलो डॉर्फ म्हणून जी व्हरायटी आहे ही आंब्याचा कलर पिवसर असतो आणि तोतापुरीसारखा लांबट आकार असतो. त्यामुळे ह्या आंब्याला आपल्याला मार्केटमध्ये दर पण चांगला मिळतो. आपल्याकडे व्हरायटी आंबा हे जे आहेत ह्या भरपूर व्हरायटी आंब्यामध्ये जर म्हटलं तर ह्या जातींच्या किमती, ही रोपं आता देताना 3 वर्षाची रोपं आहेत, बघू शकतो रोपाची उंची आपण. तर हिची किंमत ही जागेवरती 1000 रुपये असते. आता जसं आपण बारमाशी आंबा म्हणतो, बारमाशी ATM mango, त्याचबरोबर आपल्याकडे हे व्हरायटी आंबा पण मिळत असतो. मियाझाकी जापनीज आंबा, हे असे सर्व प्रकारचे आपल्याकडे फळझाडे मिळत असतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर आता नोनी फ्रूट म्हणून पण असतं, लिची, स्टार फ्रूट, आव्याकडू अशी एक्झॉटिकमध्ये पण रोपं मिळत असतात.
तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे आपल्याला सर्व माहिती ह्या चॅनलवरती मिळत असते. हा पूर्ण चॅनल शेतकरी बंधूंसाठीच आहे आणि रोज असे नवनवीन व्हिडिओ येत असतात. याच्यानंतर आपण पुढील व्हिडिओमध्ये मल्लिका आंब्याची माहिती घेणार आहे. आता जसा हा राजस्थान कोटामधील श्रीकृष्ण सुमन ह्या शेतकऱ्यानं ह्या आंब्याची 15 वर्षानंतर नवीन जात विकसित झाली. तर हे आपल्याला वर्षभर उत्पादन देणारी जात असल्यामुळे ही जी पण आपण लागवड 10 बाय 10वरती करून एकरामध्ये 450 रोपं लावू शकतो. नर्सरी शासनमान्य असल्यामुळे आपल्याला फळबाग योजनेखाली अनुदान घेता येतं. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आंब्याबरोबरच आपल्याकडे इतर सर्व फळझाडे अगदी 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत मिळत असतात. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे महाराष्ट्रातील ज्या आपल्या योजना आहेत, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, पोखरा योजना, ह्यासाठी आपल्या नर्सरीची शासनमान्य असल्यामुळे अनुदान घेता येतं. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधूंना तसेच इतर राज्यातील शेतकरी बंधूंना आम्ही रोपं घरपोच देत असतो. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देत असतो. तर अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे आणि न विसरता चॅनलला आपण सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायचं आहे. असे नवनवीन आपले रोज सर्व फळझाडाची माहिती, त्याचबरोबर लागवड, अंतर, उत्पादन. आता आपण जे बारमाही आंब्याचं उत्पादन 2 ते 3 वर्षानंतर हे डझनामध्ये घेऊ शकतो, कारण हे झाड जमिनीत वाढल्यानंतर उत्पादन चांगले मिळत असतं. याला खत पाण्याचं जे नियोजन असणार आहे ते आपल्याला सर्व लागवडीनंतर सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळे महाराष्ट्रात माझ्या बऱ्याच ठिकाणी बागा डेव्हलप सक्सेस झालेले आहेत. तर शेतकरी बंधूंना असे सर्व फळझाडाची माहिती ह्या चॅनलवरती मिळत असते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.